नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत किंग सर्कलला. तर किंग सर्कलवरून आज आपण जाणार आहोत गांधी मार्केटला. तर ह्या गांधी मार्केटमध्ये जाण्यासाठी हा जो ब्रिज आहे, एक नंबर प्लॅटफॉर्मच्या इथनं हा एक ब्रिज येतो. ह्या ब्रिजवरनं आपल्याला सरळ जायचं आहे आणि त्यानंतर थोडं आपण खाली असं गेलो की आपलं हे गांधी मार्केट अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावर हे गांधी मार्केट येतं. तर चला आता आपण पोहोचलो आहोत गांधी मार्केटच्या इथे. तर जाणून घेऊया आज गांधी मार्केटमध्ये कसला सेल आहे तो.
की कपड्याच्या किती व्हरायटी आणि कशा आहेत. तर आज त्याच कपड्याच्या व्हरायटीमध्ये आता आपला मे महिना येतोय. मे महिन्यासाठी मी तुम्हाला कॉटनच्या कुर्तीज दाखवणार आहे आणि खूप अजून मध्ये सुंदर आहे विथ दुपट्टा ना,
हाँ, दुपट्टे के साथ है, थ्री पीस।
दुपट्ट्याच्या बरोबर. ओके,
वीडियो बना रहे हैं उसके लिए स्पेशल कस्टमर्स के लिए ऑफर है.
हा ऑफर आहे.
हाँ, वैसा कोई
और माझा व्हिडिओ बघून जर तुम्ही इथे आलात तर ते अजून तुम्हाला ऑफर देतील. हे पण तो पूर्ण सेट आहे दादा, पूर्ण सेट.
एम टू लेके forty four double X.
wow, Blue colour आहे, सेकंड आहे तो ग्रे कलर आहे, थर्ड आहे तो गोल्डन आणि ग्रे आहे, ब्ल्यू कलर आहे, मोती कलर आहे, पिंक साठी जर असं कलेक्शन बघत असाल तर तुम्ही नक्की या स्नेहा कलेक्शन मध्ये गांधी मार्केट इथे. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. तर आज मी आली आहे गांधी मार्केट. गांधी मार्केट जे आहे हे खूप फेमस आहे. तर आपण चला आता बघूया गांधी मार्केट मध्ये खूप सेल लागलाय, चला बघूया. तर इथे बराच असं सेल लागलाय, एक एक करून आपण आता जाणून घेऊया. त्याचबरोबर लहान मुलांचे कपडे आहेत, बरेच अशा व्हरायटी मध्ये कपडे आहेत. दादा जरा वरती करा. छान छान टॉप आहेत, पुढे छान छान असे इयरिंग्स आहेत, पुढे शूज आहेत, परत वेगवेगळ्या टाईपचे असे सँडल आहेत. तर एक एक करून आता आपण जाणून घेऊया. तर या दादांकडे आता आपण एक एक करून बघूया. आपण हे बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचंय. तर चला,
हे मार्केट आहे ना, हे कपड्यांसाठी अतिशय उत्तम मार्केट आहे. इथे कपडा खूप सुंदर भेटतो.
त्याचबरोबर आपल्याला पाहिजे त्या डिझाईनमध्ये हे लकी वेअर म्हणून एक शॉप होतं. त्या शॉपच्या बाहेर मी जस्ट तिकडा तिकडनं जात होती. जात असताना मला हे लग्नासाठी ना खूप सुंदर असे जॅकेट दिसले, जे आपण शोधत असतो की कुठल्या कपड्यामध्ये, डिझाईनमध्ये, कलरमध्ये, तर हे इथे तुम्हाला मिळून जाते. तर तुम्ही नक्की गांधी मार्केटला गेलात ना तर इकडे तुम्ही व्हिजिट करा. आणि हे सेलमध्ये लावलेले, त्यामुळे ह्याची प्राइस जी होती एक हजार रुपये होती. तर तुम्ही आलात, तुम्हाला जर असे जॅकेट पाहिजे नसेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि साईज ही छत्तीस ते चव्वेचाळीस साईजमध्ये अवेलेबल आहे. खूप सुंदर आहे, कपडाही छान आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये हे बघूही शकताय. त्याचबरोबर आपल्याला दुपट्टा पाहिजे नसेल, फाय फिफ्टीमध्ये सुंदर असा सेल लागलेला, तोही कलरफुल असे दुपट्ट्यामध्ये जर आपला प्लेन ड्रेस असला त्याच्या खूप उत्तम. हा सेल लागलेला सिक्स फिफ्टीचा सुटीचा, हा पण छान होते याच्यामध्ये. पुढे थोडी मी आली तर इथे कॉस्मेटिकचं असं स्टॉल होतं. स्टॉल तर भरपूर आहे तिथे, पण ह्या स्टॉलमध्ये जे लावलेले ना तिकडे फिफ्टी रुपीजपासून आपण इथे ह्या स्टॉलमध्ये येऊन घेऊ शकतो. असे सुंदर कॉस्मेटिकच्या वस्तू होत्या आणि त्याही म्हणजे आपल्याला जसं मॅटमध्ये कलर पाहिजे, अजून काही आपल्याला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये पाहिजे तर ते इथे अवेलेबल होते. त्याचबरोबर इथे जे लिपस्टिक होत्या त्यांचे तर भरपूर अशा व्हरायटी होत्या. हे मेकअप बॉक्स होते ते त्यांच्याकडे वन फिफ्टी पासून स्टार्ट होते. त्याचबरोबर मी थोडी पुढे आली तर पुढे लहान मुलांसाठी सुंदर असे कॉटनचे टी शर्ट, शॉर्टमध्ये मुलींचे टी शर्ट अवघ्या दोनशे रुपयात. बॅग जे आहे फोर फिफ्टी पासून स्टार्ट होत्या लॉंग आणि शॉर्टमध्ये पण. खूप सुंदर आहे. पुढे आली तर ग्लास जे होते तेही होते हंड्रेड रुपीज पासून स्टार्ट होते. ह्या काकांनी खूप सुंदर असं कानातल्यांचे एक्झिबिशन होतं हंड्रेड रुपीज.
अंकलचं लिबास मध्ये तुम्हाला कुर्ती, गाऊन, प्लाझो सेट आणि होलसेल मध्येही भेटेल. तर हे यांचं शॉप आहे, या शॉप मध्ये येऊन पण तुम्ही घेऊ शकता. सिक्स फिफ्टी पासून शॉप मध्ये सगळे. अंकल याची काय रेंज आहे?
ये fifteen hundred.
Fifteen hundred.
हाँ, गाउन है, फिफ्टीन हंड्रेड है।
गाऊन आहे ना पूर्ण?
ये थाउजेंड का सेल है।
हा, अच्छा, हा, थाउजंड थाउजंड मध्ये सुंदर आहे विथ दुपट्टा ना,
ये इधर एट फिफ्टी का सेल है। ये थाउजेंड थाउजेंड। हाँ, दुपट्टे के साथ है, थ्री पीस।
दुपट्ट्याच्या बरोबर. ओके. साडीज आहे, लकी साडी.
जय माता दी।
त्यांच्या समोरच हे दादांचं शॉप आहे. दादा नमस्कार, तुम्ही इथे कुर्त्या खूप म्हणजे छान तुमच्याकडे आहे या शॉप मध्ये, तर या कुर्त्यांची प्राइस रेंज आणि काय कपडा आहे हेही सांगा. त्याआधी तुमचं नाव सांगा आणि इथे जर तुमच्याकडे घ्यायला यायचंय तर कसं यायचं हेही सांगा.
माझं नाव रोनित कदम आहे.
अठरा नंबर लकी साडी, त्याच्यासमोर माझं शॉपचं नाव जय माता दी क्रिएशन आहे. कुर्ती आपल्याकडे फाय फिफ्टीपासून स्टार्ट आहे, प्युअर लखनवी.
अच्छा, प्युअर लखनवी मध्ये दादांकडे ही कुर्ती आहे.
त्याच्यामध्ये साईज एम एम टू लेके forty two, forty four, forty six पर्यंत मिळेल.
अच्छा, म्हणजे फोर्टी फोर पर्यंत स- सगळ्या साईज.
Forty four, forty six something. सगळ्या मोठ्या साईज पण मिळेल, छोट्या साईज पण मिळेल.
आणि हा कॉटनचा कपडा खूप म्हणजे बोलतो ना, ह्याने अजिबात गरम होणार नाही असे कॉटनचे हे कपडे आहेत. आणि हा दादांकडे हा कुर्ता खूप रिच वाटतोय, सिम्पल आहे पण खूप सुंदर आहे. दादा, ह्याच्यामध्ये अजून काही व्हरायटी तुम्ही मला दाखवा.
याच्यामध्ये प्रिंट तुम्हाला वेगवेगळ्या भेटणार.
अच्छा, प्रिंट वेगवेगळ्या भेटतील.
हे देखो, प्रिंट अलग अलग मिलेगी.
हम्म.
याच्यामध्ये डिझाईन खूप आहे, कलर प्रिंट वेगवेगळे आहे.
अच्छा, कलर आणि डिझाईन भरपूर आहे. अच्छा.
सब साईज अवेलेबल है, कलर्स भी अवेलेबल है.
हा.
तुम्हाला काय पाहिजे ते सगळं मिळेल. ये सब उसके प्रिंट है, डिजाइन है, कलर भी है, मल कॉटन में भी है, ये सब है.
वाव, छान. कलर पण खूप सुंदर आहेत. हम्म. अच्छा.
इसमें डिजाइन बहुत है, वीडियो में दिखा नहीं सकते, बहुत टाइम जाएगा.
हाँ.
दूसरा एक कॉटन में भी है, ब्रासो कॉटन, ये भी अपने पास सेम रेट है फाइव हंड्रेड में.
हाँ, ब्रासो कॉटन. फाय हंड्रेड मध्येच आहे.
इसमें भी फोर साइज अवेलेबल है, एम टू लेके फोर एक्सल, छः कलर, सहा कलर मिलेगा
फोर एक्सेल. याच्यामध्ये सहा कलर भेटतील आपल्याला.
फाइव हंड्रेड मध्ये.
अच्छा.
इसके बाद में आपको शॉर्ट में भी मिलेगा, जो अभी शेडेड में चल रहा है, फाइव हंड्रेड में.
हा, फॉर्मल वर घालण्यासाठी शॉर्ट छान आहे.
हाँ, शॉर्ट में फाइव हंड्रेड, इसमें भी मिल जाएगा फाइव फाइव हंड्रेड में.
ओके. हम्म.
फिर इसके बाद में ये मल्टी कलर का बहुत कस्टमर्स का रिक्वायरमेंट है, इसमें भी मिलेंगे सब साइज.
हाय. याच्यात कलर काही भेटणार का का हाच कलर आहे?
नाही, ह्याच्यामध्ये मल्टीमध्येच मिळेल, कारण ते ब्लॅकमध्ये आहे ना, उसके लिए.
अच्छा.
बाकी आपको और कुछ चाहिए तो असं पण मिळेल,
अच्छा.
असं ब्लॅक धाग्यावरती व्हाईटमध्ये ह्याच्या पण मिळेल,
अच्छा. हम्म हम्म.
हे पण मिळेल असे येल्लो मध्ये व्हाईट वगैरे.
येल्लो मध्ये व्हाईट खूप सुंदर आहे, प्युअर कॉटन.
हे असं काय प्युअर कॉटनमध्ये ह्याच्यामध्ये खूप काही डिझाईन मिळते.
हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला असं मोडालमध्ये सेट हवं तर मोडालमध्ये सेट पण मिळेल.
अच्छा, मोडाल मध्ये हा सेट.
इसमें आप ना खाली कुर्ती भी ले सकते हो, कुर्ती भी बाय कर सकते हो, सेट भी बाय कर सकते हो.
हा,
फोर्टीन फोर्टीन हंड्रेड में पूरा सेट आएगा मोडाल का, पूरा पैंट के साथ.
कसा आहे हा पूर्ण सेट? फोर्टीन हंड्रेड. अच्छा.
तो मैडम वीडियो बना रहे हैं, उसके लिए स्पेशल कस्टमर्स के लिए ऑफर है.
हा, ऑफर आहे.
हाँ, वैसा कोई
और माझा व्हिडिओ बघून जर तुम्ही इथे आलात तर ते अजून तुम्हाला ऑफर देतील, हे पण तुम्ही लक्षात ठेवा.
डिस्काउंटच आहे, फोर्टीन हंड्रेडला तुम्हाला सेट मिळेल.
हा, फोर्टीन हंड्रेड. ओके.
और कोणती आपल्याकडे बॉटम पाहिजे तुम्हाला बॉटम पण मिळेल.
अच्छा, हे सगळे बॉटम्स आहे.
हे सगळे पॅन्टमध्ये डिझाईन भेटेल.
वाव, हे खादीमध्ये आहे ना?
फाय हा खादी फाइव फिफ्टी पासून स्टार्ट है. ये भी ऑनलाइन रेट है सेवन फिफ्टी, लेकिन अपने पास फाइव फिफ्टी में आएगा, साढ़े पाँच सौ.
फाय फिफ्टी. हो.
इसमें टू कलर्स है, अं, एक व्हाईट मिळेल और एक खादीमध्ये मिळेल.
हा,
आणि हे आता गरारा चाललंय ट्रेंडमध्ये,
खादीमध्ये भेटेल. हा, ते गरारा एक दाखवा, ते पण कॉटन बरोबर दाखवताय.
गरारामध्ये सेट पण दाखवतो.
अच्छा, तर हा गरारा सेट आहे, हा बघा, ह्याच्या खाली त्याचा पायजमा पण आहे, हा बघा.
हे देखो, हे देखो, वन मिनिट, हे सर.
तर हा पूर्ण सेट आहे. दादा, हा पूर्ण सेट कसा आहे?
पूर्ण सेट है, होलसेल प्राइस है सेवन फिफ्टी था, अभी नाइन हंड्रेड में ऑफर है.
नाईन हंड्रेड नाईन हंड्रेड मध्ये ऑफर प्राइस चालू आहे. तर तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा.
नौ सौ रुपये सेल में नाइन हंड्रेड
नऊशे रुपये सेल मध्ये आणि कपडाही खूप छान आहे, ह्याच्यामुळे काही असं गरम वगैरे होणार नाही.
एक दस मिनट.
दादा, ह्याच्यात कलरही भेटेल?
इसमें कलर डिजाइन बहुत है, डिजाइन भी बहुत है इसमें.
वाव, हा छान आहे. ह्याच्यात कलर डिझाईनही अवेलेबल आहे. हे बघा, साईज वाईज पण आहे ना?
ये देखो मैम, साइज एम से एम टू लेके फोर्टी फोर डबल एक्सएल, पचास कलर है, पचास डिजाइन है.
वाव, डिझाईन आहे.
इलेवन फिफ्टी का है, नाइन हंड्रेड ऑफर में, नौ सौ रुपये सेल मध्ये लावले.
नऊशे रुपये सेल मध्ये यांनी लावलेले आहे. तर हा एक मसलिन मध्ये आहे. हा पण हल्ली खूप चालतोय. त्याच्या त्याच्याच बरोबर याच्या खाली आहे बघा, अशी आपल्याला बॉटम पॅन्ट भेटणार.
इलेवन
खूप सुंदर आहे आणि ही कॉटन मध्ये अठराशे मध्ये पूर्ण अकराशे अकराशे मध्ये सुंदर सेट आहे हा.
अकराशे मध्ये सेट आहे, अकराशे, इलेवन हंड्रेड.
हो, तर हा एक त्यांनी दाखवला एट हंड्रेड मध्ये हा आहे
नायरा कट, नायरा
नायरा कट. हा बघा, नायरा कटचा एक आहे. हा पण सुंदर आहे. याच्यातही तुम्हाला कलर भेटेल, साईज भेटेल.
काय गोष्ट आहे, लखनवी प्युअर है.
लखनवी प्युअर फाय हंड्रेड मध्ये आणि हँडवर्क पण ब- तुम्ही बघा, खूप सुंदर आहे. मल्टी कलर आहे त्याशिवाय याच्यामध्ये. वाव, मस्त आहे ना?
ह्या मार्केटमध्ये फक्त मोठ्यांचेच नाही तर लहान मुलांचे कपडे खूप म्हणजे रिझनेबल आणि आपल्याला पाहिजे त्या पॅटर्नमध्ये भेटतात. तर तुम्ही इथे व्हिजिट केली ना तर इथे लहान मुलांचे कपडेही खूप छान आहे आणि तुम्ही हेही इथे घेऊ शकता. त्याशिवाय ना तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय स्टाईलमध्ये भरपूर आहे. प्रत्येक स्टाईलमध्ये जसे आपल्या मोठ्यांच्या स्टाईलमध्ये असतात तसेच लहान मुलींच्या स्टाईलमध्ये. प्राइस रेंज जी आहे ती सेवन फिफ्टी आहे. त्याचबरोबर मी थोडी पुढे आली, हे मलिक साडीज आहे. इथे बाराही महिने सेल असतो गांधी मार्केटमध्ये. तर ह्यांच्याकडे ज्या साड्या असतात ना त्या एक हजार रुपयापासून ते हाय रेंजपर्यंत असतात. तर आपण ज्यावेळी जातो ना, सेल म्हटलं की आपण कसं थोडं बघून घेतो कशा साड्या आहेत, काय आहे, त्याप्रमाणे आपण घेतो. हे त्यांच्या डिस्प्लेच्या सर्व साड्या होत्या ज्या त्यांनी लावलेल्या एक हजार रुपयात. आणि ह्या साड्यांचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघतातच आहे किती सुंदर आहे. तर तुम्ही पण इथे आलात ना तर ह्या शॉपला पण नक्की व्हिजिट करा. इथे सेल खूप छान असतो. हाय क्वालिटीपासून लो क्वालिटीपर्यंत तुम्हाला इथे भेटेल. पण लक्षात ठेवा, प्राइस रेंज आहे ना ही वन थाउजंड पासूनच इथे स्टार्ट होते, त्याच्या खाली भेटत नाही. त्याचप्रमाणे ही मी एक साडी अशीच वेअर केली अंगावर, खूप सुंदर दिसत होती. आणि इथे कसं आहे माहिती का, सिरियल मधल्या जशा साड्या असतात ना त्याप्रमाणे ह्या साड्या आपल्याला इथे आपण घेऊ शकतो. आणि ही जी पिंक साडी आहे ही वन थाउजंड रुपीजची आहे नेटमध्ये आणि ही सिल्वरमध्ये होती. अतिशय भारी साडी होती. खरं सांगायचं झालं तर अशी साडी आहे ना भेटणार नाही वन थाउजंडमध्ये. खूप सुंदर साडी होती ही.
तर तुम्ही गेलात तर साडी बघूनच घ्या आणि तुम्हाला आवडेल ती तर तुम्ही घेणारच. खूप सुंदर साड्या इथे.
स्नेहा कलेक्शन मध्ये आपण वेडिंग कलेक्शन मध्ये आपण अकरा डिझाईनच्या म्हणजे एक्शन बघणार आहोत. फर्स्ट जो आहे तो ब्ल्यू कलर आहे, सेकंड आहे तो ग्रे कलर आहे, थर्ड आहे तो गोल्डन आणि ग्रे आहे, ब्ल्यू कलर आहे, मोती कलर आहे, पिंक कलर आहे, येल्लो आहे, रेड आहे. हा परत जो आहे हा मोती आहे, हा जो आहे बॉटल ग्रीन आहे, ब्लॅक कलर आहे, पिंक कलर आहे, परत गोल्डन, व्हाईट आणि ह्याच्यामध्ये मल्टी कलर मध्ये. आणि हा जो आहे तो व्हाईट मध्ये सुंदर असे मोती आहे. आणि हा जो प्युअर मोती मध्ये आणि हा जो आहे ना जे आपले मोती असतात ना लाईट मध्ये त्याचे. आणि ह्याची जी तुम्ही हिल बघणार ती हिल बघा. आणि या सगळ्याची प्राइस रेंज आहे one one nine nine five ही प्रॉपर याची प्राइस रेंज आहे. तर तुम्ही जर ब्रायडल साठी जर असं कलेक्शन बघत असाल तर तुम्ही नक्की या स्नेहा कलेक्शन मध्ये गांधी मार्केट इथे. तर इथेच ब्राईड कलेक्शन मध्ये अठराशे पन्नास मध्ये हे सुंदर असे आपण गिफ्ट देण्यासाठी घेऊ शकतो किंवा ब्रायडलला असे पाहिजे नसेल तर आपण हे घेऊ शकतो. अठराशे पन्नास मध्ये ह्या दोन आहे. आणि एक मी तुम्हाला पूर्णपणे डायमंड मध्ये दाखवेन. तर ही पूर्णपणे डायमंड मध्ये आहे जी आहे बाराशे पन्नास मध्ये. आणि याला खाली असे स्टँड पण आहे जेणेकरून ते खराब नको व्हायला. आणि ह्याचा जो कपडा आहे ना आतला खूप म्हणजे छान कपडा आहे, म्हणजे आपण घेताना कुठली वस्तू ही बघून घेतो त्याप्रमाणेच हा कपडा आहे. तर एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते, ही बघा. त्याचप्रमाणे हिचा पण दाखवते, ही खूप छान आहे आणि लाईट वेट आहे. त्याचप्रमाणे ही पण मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, इथनं हे बटन आहे जे आपण प्रेस वर केलं ना तर ही अशी ओपन होते, मटक्या टाईप मध्ये हे आहे, पोटलीच आहे एक प्रकारे. आणि हे बघा छान अशी इथे त्याला अशी साखळी आहे. आणि जर इनकेस ह्याचे जर डायमंड जर पड पडले असतील तुम्ही घेतल्यानंतर तर त्यासाठी असे एक्स्ट्रा डायमंड ही आपल्याला इथे दिले गेलेले. तर ही सुंदर अशी मटका टाईप मध्ये अशी पर्स आहे, खूप सुंदर आहे.
गांधी मार्केटमध्ये तुम्ही पुढे आलात ना तर पुढे हे स्टार्टिंगलाच हे स्टॉल आहे. ह्या स्टॉलमध्ये दीडशे रुपयापासून अवघ्या लहान मुलांचे कपडे आहेत. खूप फॅन्सीमध्ये, खूप डिझाईनमध्ये तुम्हाला इथे भेटतील. त्याशिवाय कलर्सही खूप छान आहे. तर गेलात तर ह्या दादांच्या शॉपवरही नक्की तुम्ही व्हिजिट करा. दीडशे रुपयापासून ह्यांच्याकडे कपडे स्टार्ट आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी असं शेरवानी, त्याचबरोबर जॅकेट आणि अजून बऱ्याच अशा व्हरायटी ह्यांच्याकडे तुम्हाला भेटतील. आणि याच्यात जे थोडे हाय रेंजचे आहे ते सेवन फिफ्टीपासून स्टार्ट आहे. तुम्ही गेल्यावर बार्गेनिंग नक्की करा. या बाजूच्या स्टॉलवर साडी कवर, बँगल्स ठेवण्यासाठी बॉक्स अशा बऱ्याच गोष्टी इथे तुम्हाला बघायला भेटतील. त्याचबरोबर आपल्याला ज्या फॅन्सी बांगड्या लागतात, कडे लागतात, ह्याचे स्टॉल इथे खूप सुंदररित्या आहे. तर तुम्ही आलात तर नक्की इथे व्हिजिट करा. डायमंडमध्ये बँगल्स ही या अंकलकडे खूप छान होते. त्याचबरोबर आपल्याला जर असे कडे घ्यायचे फॅन्सीमध्ये तर हेही इथे अवेलेबल होते. तर तुम्ही आलात तर नक्की ह्यांच्या छोट्या छोट्या स्टॉलमध्येही आपल्याला खूप सुंदर गोष्टी भेटतात. असं नाही की आपण मोठ्या स्टॉलवर जाऊन घेऊ. तर गांधी मार्केट हे कपड्यांसाठी अतिशय उत्तम मार्केट आहेच आणि खूप जुनं मार्केट आहे. इथे कपड्यांपासून ते आपल्याला ज्या म्हणजे आपल्या ज्या उपयुक्त गोष्टी आहेत त्याही इथे आपल्याला भेटतात. तर तुम्ही नक्की या शॉपमध्ये व्हिजिट करा. फक्त हे मार्केट वेडिंगसाठी नाहीये, तर बाकीच्या गोष्टी तुम्हाला इथे सहजपणे मिळून जातात. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघता पण माझ्या ह्या व्हिडिओला सबस्क्राईब नाही करत, तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन इन्फॉर्मेटिव्ह. तर चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.